नमस्कार मंडळी, आज आपण ना एक मस्त अशी नॉनव्हेज रेसिपी पाहूया. कालवाच्या वड्या. कालवाचा मसाला बनवतात, वड्या बनवतात आणि कालवं नुसती पण फ्राय करतात आणि वडी वडी करून पण घेतात कांदा आणि बेसन वगैरे घालून. तर ही कालवं, ह्याला कालवं म्हणतात. ही समुद्रामध्ये खडकाला असते, म्हणजे खडक असतात, दगड असतात ना, त्याला असतं आणि खूप हे काढायचं काम किचकट असतं. आपल्या ज्या कोळी बांधव भगिनी आहेत त्या खूप मेहनतीने ही कालवा काढून आणतात आणि त्यामुळे थोडीशी ही महाग पण असतात. आणि बघा, ही अशा पद्धतीची कालवं मला मिळालेली आहेत आणि ह्याला इथे ना थोडंसं दगड वगैरे लागलेला असतो, तो काढून घ्यायचा आणि स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा. मी आता ही एक वाटा एवढी कालवं घेतली. ही कालवं नुसती पण असं पीठ वगैरे मसाले वगैरे लावून नुसती पण फ्राय केली तरी छान लागतात, पण मी आज ना कालवाच्या वड्या काढणार आहे. तर ह्यामध्ये ना थोडंसं पाणी येत राहतं, ते पुन्हा मग काढून घ्यायचं. स्वच्छ धुतलेले आहेत, पण हा सफेद पाणी राहतं, ह्याला पाणी ह्याचं सफेद, आणि ह्याला ना थोडं दाबायचं नाही जास्त, नाही ती फुटून जातात. आणि ह्यासाठी वड्या करण्यासाठी घेतलेला एक मोठा कांदा, तांदळाची पिठी, बेसन, लाल तिखट तुमच्या गरजेनुसार घ्या, धने जिरे पूड अर्धा चमचा, अर्धा चमचा गरम मसाला, एक चमचा आलं लसूण पेस्ट, एक हिरवी मिरची आणि कढीपत्ता चिरून घेतलेला आहे, कोथिंबीर, हळद आणि मीठ घेतलेलं आहे चवीनुसार, आणि आपल्याला लागेल तेल. आता आपल्याला हे सगळं जिन्नस एकत्र करून घ्यायचंय. आता कालवा ह्यातला पाणी पूर्ण काढून घ्यायचंय, ह्यामध्ये पाणी घालायचं नाही, नाहीतर ते नरम होऊन जाणार. तर आपण सर्वप्रथम एका पातेल्यामध्ये आपल्याला हे सगळे पातेल्यामध्ये कालवा घालून घेतली. आता त्यामध्ये हा चिरलेला कांदा घालायचा. खूप छान लागतात अशा पद्धतीने कालवा बनवून घेतली तर वड्या छान होतात त्याच्या. जे खाद्यप्रेमी आहेत, नॉनव्हेज प्रेमी आहेत त्यांच्यासाठी ही रेसिपी आहे. तर ह्यामध्ये घालून घ्यायचं बेसन आणि तांदळाची पिठी मिक्स करून घ्यायचंय. आणि एक एक वाटी मी, छोटी वाटी मी बेसन आणि तांदळाची पिठी घातलेली आहे. लागली तर थोडीशी तुम्ही घालू शकता, कारण जास्त जसा कांदा पण आहे आणि कालवाला पण पाणी सुटतं, त्यामुळे ते थोडंसं ओलसर होऊ शकतं. तर जसं लागेल तसं तुम्ही अंदाजाने घालू शकता. आता हे सगळं मिक्स करून घेते आणि मग त्यामध्ये मसाला घालून घ्यायचा आहे. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि वर बेल आयकॉन आहे ते दाबायला विसरू नका. आता ह्यामध्ये मी दुसरं साहित्य घालून घेते. आलं लसणाची पेस्ट घालून घेऊया, धने जिरे पूड, गरम मसाला. गरम मसाला तुमच्या घरी जो अस्तित्वात असेल तो घाला किंवा स्किप केला तिखट तुमच्या गरजेनुसार घाला, कढीपत्ता, हिरवी मिरची, मिरची पण तुम्ही गरजेनुसार घाला किंवा स्किप पण करू शकता, कोथिंबीर, मीठ आता हे सगळे जिन्नस मिक्स करून घ्यायचे, सगळे मसाले आणि सगळं असं एकजीव होईपर्यंत ह्याला मिक्स करून घ्यायचे.
लाल तरी चालेल. हिरवी मिरची, हळद,
आणि आपल्याला समजतं मग आपल्याला अजून ओलसर झालं तर आपण मग त्यामध्ये थोडंसं तांदळाची पिठी किंवा बेसन, शक्यतो तांदळाची पिठी घालायची. तांदळाच्या पिठीने कुरकुरीतपणा येतो वडीला. हे आपण वड्या बनवणार त्याला कुरकुरीतपणा येतो. कटलेट म्हणा, वड्या म्हणा, एक नॉनव्हेजचा कटलेट सारखाच हा प्रकार आहे आणि खूप छान हे कालवं असतात. आणि आपले जे कोळी बांधव आपले आहेत, भगिनी बांधव, ते खूप कष्टाने हे काढून आणतात, कारण खडकाला असतात आणि खूप त्यांना हाताला वगैरे लागलं जातं हे काढताना, कालवं काढताना. तर आता ह्यामध्ये मी व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि अजून घेते मिक्स करून, आणि मग त्यामध्ये लागलंच तर थोडीशी पिठी घालणार, पण शक्यतो नाही लागणार. बघा हे सगळं मिक्स करून घेतलेलं आणि घेतलेलं प्रमाण हे परफेक्ट होतं, एकदम योग्य प्रमाणात होतं. तांदळाची पिठी आणि बेसन पुन्हा घालायची गरज लागली नाही, पण ह्यामध्ये अजून पाणी सुटण्याच्या आत पटापट हे तळून घ्यायचे आहेत. ह्याची भजी पण करू शकता तुम्ही, पण मी तेलात डीप फ्राय नाही करत, चिले बनवते, म्हणजे वड्या बनवते. पॅनमध्ये मी थोडंसं असं तेल घालून घेतलेलं आहे आणि हात थोडासा ओला करायचा आणि हे वड्या ह्यामध्ये घालून घ्यायच्या आणि अशा थापून घ्यायच्या. एक छोट्या छोट्या तुम्हाला आवडीनुसार तुम्ही जितकी साईज हवी तुम्हाला तशा पद्धतीने ह्या अशा थापून घ्यायच्या. आता यावर झाकण ठेवायचं आणि मध्यम आचेवर ह्याला शिजू द्यायचे. 5 मिनिटं झालेली आहेत आणि बघा झाकण काढून घेऊया. बघा मस्त हे वड्या मस्त ह्या वरून कडक झालेले आहे हे सगळं बेसन आणि तांदळाची पिठी वगैरे. आता ह्या पलटून घ्यायच्या. बघा अशा प्रकारे पलटून घ्यायच्या. आता सगळ्या पलटून घेते, सगळ्या पलटून घेतल्या आणि पुन्हा एकदा असं झाकण ठेवायचं आणि पुन्हा दुसरी बाजू पण थोडीशी शिजवून घ्यायची. ती मच्छी आहे त्यामुळे त्याला शिजवून घ्यावं लागतं थोडंसं. आता बघा दुसरी बाजू पण पलटून झाल्यानंतर बघा मस्त अशा ह्या कुरकुरीत व्हायला लागल्यात बघा, आणि छान अशा ह्या वड्या आता तयार झालेल्या आहेत. आता अजून एकदा ह्या पलटून घ्यायच्या आणि मग त्याला दोन्ही बाजूने असा लालसर रंग आला पाहिजे तोपर्यंत आपल्याला ह्या कुरकुरीत करायचे. आता झाकण नाही ठेवायचं, झाकण फक्त 2च वेळा ठेवायचं. आता ह्या मी थोड्या वेळ असेच ठेवणार आहे आणि नंतर पलटून घेणार आहे.
बघा, मस्त अशा ह्या कुरकुरीत अशा ह्या कालवाच्या वड्या तयार झालेल्या आहेत. आता ह्या मी प्लेटमध्ये काढून घेते. हे आपण जेव्हा एक्स्ट्राची भाजी बनवतो किंवा जेवणात एक्स्ट्राचं फ्राय बनवतो तशा पद्धतीने ह्या जेवणात घेऊन खायच्या असतात. अशाही नुसत्याही खाल्ल्या तरी काही हरकत नाही. अशाही डाळ खायच्या, त्याच्यासोबत काहीच नाही, चटणी वगैरे काही गरज लागत नाही, अशा छान लागतात. तर कशी वाटली रेसिपी मला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.